नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पिस्तूल आणि शस्त्रांचा धाक दाखवून झाला दरोड्याचा प्रयत्न. Kolhapur आतील बेलबाग इथल्या पुण्यपवित्र सोसायटीमधील खळबळजनक प्रकार. पोलिसांकडून तिघा संशयितांना अटक. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईदचा सण उत्साहात साजरा. ईद निमित्त सामूहिक प्रार्थना करून परस्परांवर झाला शुभेच्छांचा वर्षाव. हातात धारदार शस्त्र घेऊन मोटरसायकलवरून आलेल्या दोघा तरुणांकडून कुपवाडमधील सचिन चव्हाणचा खून. शिरोळ तालुक्यातील उदगावमधील भर दिवसा घडलेला खळबळजनक प्रकार. बेघर रुग्णांवर उपचार करण्यास cpr मध्ये होतीये टाळाटाळ. शस्त्रक्रिया विभागातील मनमानी कारभारामुळे रुग्णांना भोगाव्या लागतायत मरण यातना. आणि सध्याचे शाहू महाराज दत्तक, Kolhapur ची जनताच राजर्षी शाहू महाराजांची खरी वारसदार, संजय मंडलिक यांचं विधान. तर महाविकास आघाडीकडून मंडलिकांच्या वक्तव्याचा निषेध.